ट्रक चालकांनी पुकारलेल्या संपाला आपलं पूर्णपणे समर्थन असून जर दरवेळी नागरिकांचा गाडीखाली येऊन अपघात होत असेल तर फक्त ही ट्रक चालकाची चुकी असते का, असा सवाल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. आणि असं असेल तर तुमचे नियम असे कडक करा की रस्त्याच्या अधूनमधून रस्ता ओलांडताना जर कोणी दिसला तर त्याच्या घरच्यांना दहा लाख रुपयांचा दंड करा. आणि हा कायदा फक्त ट्रक चालकांनाच नव्हे तर छोट्या वाहन चालकांना देखील लागू आहे. या कायद्यानं चांगल्या घरातील लोक जेलमध्ये जाणार आहेत. आत्तापर्यंत जेलची मर्यादा दोन वर्ष होती, ती दहा वर्ष केली गेली आहे. त्यांना बेल घेण्यासाठी देखील एक महिना लागेल. कुठलाही कायदा बनवताना त्याचा संबंध ज्याच्याशी होतो त्या संघटनांशी चर्चा करूनच कायदा बनवायचा असतो. कायदा आपल्या मनाप्रमाणे बनवायचा नसतो. सध्या यांना पोलीस राज करायचा आहे. पोलिसी राज सुरू झाला असून पोलिसी राज अंतिम टप्प्यात कुठे जातं हे पुढे कळणार आहे. पेट्रोल डिझेल सोडून द्या, उद्या भाजीपाला, दूध, जीवनावश्यक देखील बंद होणार आहेत. गावोगावी जाणारे पाण्याचे टँकर सुद्धा बंद होतील. आणि हे फक्त ठाण्यापुरतंच मर्यादित नाही की वागळे इस्टेटमध्ये घडलं आणि दत्त मंदिरात बसून विषय सोडवला, हे भारतभर सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. सर्व मानवी मूल्यांची हत्या करून या देशाला जर तुम्ही पोलिसी राज्य करण्याचा प्रयत्न असेल तर त्याला विरोध झालाच पाहिजे, असंही आमदार यांनी सांगितलं. उद्यापासून तुम्हाला पेट्रोल, खाद्यपदार्थ, भाज्या आणि ट्रान्सपोर्ट पूर्ण भारतभर बंद होईल. आपले दोन ते तीन संघटनांशी बोलणं झालं असून आपण आपल्या मतावर ठाम असतो. आपण कोणाच्या बोलण्यावर ऐकत नाही, आपण आपल्या विचारांवर चालतो, असंही आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
सुरू झालं होतं. एक दोन दिवसात मागे घेतील, काय करतील. माणसं जेव्हा ईर्ष्येला पेटतात ना तेव्हा मारायलाही तयार होतात. ट्रकवाले घाबरले, दहा वर्ष जेल आणि पंधरा लाख रुपये दंड. आणायचं कुठनं पंधरा लाख रुपये वाईटचा दंड? त्याला काय वाईटमध्ये पगार मिळतो? त्याच्या घरात काय चार पाच किलो सोनं आहे? माणसाची नोकरी आणि त्याचं मूल्य हे समजून घेण्याचं काम असतं आणि त्याच्यासाठी आपली नजर चौफेर फिरलेली असली पाहिजे की कोणाची काय जबाबदारी आहे, त्या जबाबदारीने काय होऊ शकतं. उद्या भाजीपाला बंद होणार आहे, उद्या दूध बंद होणार आहे, पेट्रोल डिझेल द्या सोडून हो. हे दुधाशिवाय आणि भाजीपाल्याशिवाय तू तरी जगशील काय?
मटण बंद होईल, चिकन बंद होईल, जे पाण्याच्या टँकर्स गावावर जातात ते टँकर्स बंद होतील. आणि हे फक्त ठाण्यापुरतं, वागळे इस्टेटपुरते मर्यादित नाही की दत्त मंदिरमध्ये बैठक झाली आणि प्रश्न सोडवला. हा भारतभरचा संप आहे.
मराठा आरक्षणासाठी ओबीसी नेते हरिभाऊ राठोड रस्त्यावर उतरण्याचा इशारा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी लढा देण्याचा इशारा दिलेला असतानाच आता नवीन फॉर्म्युला घेऊन हरिभाऊ राठोड हे देखील रस्त्यावर उतरणार आहेत. येत्या पाच जानेवारी रोजी ते आझाद मैदान येथे धरणं आणि उपोषण आंदोलन करणार आहेत. मराठा आरक्षणाचा विषय तापू लागलेला असतानाच हरिभाऊ राठोड यांनी आपणही मराठा समाजाच्या हितचिंतकांपैकी एक असून गरीब आणि मागास मराठा समाजाला आरक्षण मिळावं या विचारांचे आपण आहोत, त्यामुळेच आपण पाच जानेवारीपासून आंदोलनाला सुरुवात करत असल्याचं त्यांनी जाहीर केले. पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून त्यांचं हे आंदोलन सुरू होणार आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला संविधानिकरित्या आणि टिकाऊ आरक्षण देण्यात यावं. दरम्यानच्या काळात बारा बलुतेदार समाजानं देखील ओबीसी आरक्षणातून स्वतंत्र आरक्षण द्यावं. राजपूत भामटा हा शब्द अपमानजनक असून अप्रतिष्ठित करणारा असल्यामुळेच या समाजाची मागणी भामटा शब्द वगळण्याची असून भामटा हा शब्द वगळण्याची आवश्यकता असून राजपूत समाजाला ओबीसी यादीत अंतर्भाव करून त्यांना ओबीसींचं आरक्षण द्यावं अशा अन्य मागण्या या आंदोलनात सरकारकडे करण्यात येणार असल्याचंही राठोड यांनी सांगितलं.
काय सांगाल, काय सल्ला द्याल भुजबळ साहेबांना किंवा जरांगे?
नाही, भुजबळ साहेबांना हे जर फॉर्म्युला कळला ना तर भुजबळ साहेब साहेबांना ह्या मिटिंगा घ्यायची पण गरज पडणार नाही, हे काही गरज पडणार नाही. आणि जरांगे साहेबांनी सुद्धा आता त्यांना आरक्षण आरक्षण घ्यायचे, त्यांना आपल्याला भांडायची थोडंच आहे. भुजबळ साहेब हे काही त्यांना टार्गेट करून काही मिळणार नाही आपल्याला. आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे. त्यामुळे भांडाभांडी बंद करा, हे सगळं बंद होईल या फॉर्म्युल्यामुळे. हा महाराष्ट्र महाराष्ट्रात विद्वान लोक आहेत, खूप लोक आहेत, बघतील हा फॉर्म्युला मी जाहीर केलेला आहे. आणि आणि त्यामुळे याच्यात कुठलंही राजकारण होणार नाही, आम्ही करू देणार नाही आणि मी होऊ देणार नाही. आता पाच तारखेला मी स्वतः रस्त्यावर येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालाच पाहिजे, त्यासाठी मी स्वतः आता पाच तारखेला उपोषण करणार आहे आझाद मैदान मुंबई येथे. त्यामुळे हा प्रश्न निश्चित या आठ दहा दिवसात सुटायला पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे.
हा सात दिवस मला सात दिवस दिले ना माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्या दिवशी मला भेटतील त्याच्यानंतर मला सात दिवस द्या फक्त. सात दिवसात तुम्हाला आरक्षण आपण सरकार हे देऊ शकते, सरकारकडे अधिकार आहे. आणि सरकारला खरं म्हणजे दहा पर्सेंट क्युरेटिव्ह पिटिशन आपलं तिकडे आहे, त्याची गरज पडणार नाही. आपल्याकडे केंद्राकडे जायची गरज पडणार नाही, कुठेच नाही. तुमच्याचकडे आरक्षण आहे. बांटे आयोगाने एम्पिरिकल डाटा दिल्यामुळे दहा टक्के वाढलेच आहेत तुमचे. त्याच्यात आपण मराठा अकोमोडेट करू शकतो. ओबीसी सत्तावीस टक्केला धक्का लागणार नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यातील चारशे एकतीस गावांमध्ये बुधवारी स्वच्छतेचा पायलट प्रकल्प राबवला जाणार आहे. जिल्ह्यातील या गावांमध्ये एकाच वेळी लोकसहभागातून हा स्वच्छतेचा जागर केला जाणार आहे. डॉक्टर नानश्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्र सरकारचा पंचायती राज विभाग आणि ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं हा उपक्रम गावागावात राबवण्यात येईल अशी माहिती केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारताला विकसित राष्ट्र करण्याचं ध्येय ठेवलंय. भारताचा मोठा भाग हा ग्रामीण आहे. ग्रामीण भारताचा विकास झाल्याशिवाय भारताची विकसित राष्ट्र म्हणून ओळख निर्माण होणार नाही. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या पंचायती राज विभागानं निश्चित केलेल्या नऊ शाश्वत विकास ध्येयातील स्वच्छ व हरित गाव आणि आरोग्यदायी गाव या दोन संकल्पनानुसार ठाणे जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतींच्या गावखेड्यांमधील रस्ते, गल्ल्या, मैदानं आदी लोकसहभागातून स्वच्छ केले जातील असंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल, अतिरिक्त जिल्हाधिकारी मनीषा जायभाये आदी मान्यवरही उपस्थित होते.
पहिल्यांदा आपण हे स्वच्छता अभियान राबवूया. मग कधी राबवूया? तर नवीन वर्षाचा काहीतरी संकल्प एक आपण करत असतो, म्हणून माझ्या मनामध्ये आलं की आपण एक जानेवारीला राबवूया. पण समोर असं आलं की नवीन वर्षा नवीन वर्ष साजरा करण्यासाठी बरेच लोक बाहेर जातात, एक तारखेला परत येत नाही. मग आम्ही तीन तारखेला नेलं. तीन तारखेला नवीन वर्षाचा संकल्प म्हणून ठाणे ग्रामीण जिल्हा हा स्वच्छ करण्याचं अभियान जिल्हा परिषद ठाणे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि पंचायती राज मंत्रालय भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सर्व पक्षाचे लोक, सर्व प्रतिष्ठित नागरिक, जे राजकारणात नाही असेही समाजकारणात असलेले लोक, ह्यांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलं आणि सगळ्यांनी या अभियानामध्ये सहभागी होऊन हे स्वच्छता अभियान आपल्यासाठी कसं उपयुक्त आहे ह्याची जाणीव प्रत्येकाला व्हावी. आणि मोदीजींनी आता जो संकल्प केला की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्षे पूर्ण होतील तेव्हा आपण दोन हजार सत्तेचाळीसमध्ये असू, दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश हा विकसित भारत म्हणून आपल्याला बघायला मिळेल अशा प्रकारचा जो मोदीजींचा संकल्प आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी आतापासून कामाला सुरुवात केलेली आहे.
ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघापैकी भिवंडी लोकसभेसाठी अनेकांनी कंबर कसली आहे. जिजाऊचे निलेश सांबरे हे देखील या लोकसभेसाठी सज्ज झाले असल्याबाबत केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री भाजपचे भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांनी याबाबत छेडलं असता त्यांनी गेल्या दहा वर्षात भिवंडीत केलेल्या विकास कामांचा पाढाच वाचून दाखवला. या लोकसभेमध्ये जवळजवळ बत्तीस ते चौतीस हजार कोटींची कामं मागच्या दहा वर्षात विकासाची केली आहेत. देशाला स्वतंत्र होऊन आपण येण्यापूर्वी जेवढी वर्ष झाली होती तेवढ्या वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी या आपल्या दहा वर्षात आपण आणला आहे आणि तो सदृश स्वरूपात दिसून येतो. काम दिसत नाही तसं कोणी सांगत असेल तर त्याला आपण चष्मा बदलायला सांगू किंवा त्याला नेऊन दाखवू. आपल्यासोबत कोणा कोणाची यायची तयारी असेल तर ती नक्की दाखवेल. चांगलं काम करून चांगलं काम केलं तर चांगलं असतं, वाईट काम करून चांगली कामं करून मोठी होता येत नसतो, असा टोलाही मंत्री कपिल पाटील यांनी जिजाऊचे अध्यक्ष निलेश सांबरे यांचं नाव न घेता त्यांना लगावलाय.
बाकी कोणाचं नाव या देशामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून देशाचा इतका गौरव वाढवलेला आहे. मला निगेटिव्ह बोलायचं नाही आहे. आज पहिला दिवस आहे वर्षाचा, चांगला दिवस आहे. चांगलं काम करून चांगली कामं केली तर चांगलं असते, वाईट कामं करून चांगलं काम करून कोणी मोठा होत नसतो, बरोबर. मी ह्या लोकसभेमध्ये जवळजवळ बत्तीस ते चौतीस हजार कोटीची कामं मागच्या दहा वर्षात विकासाची केलेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून मी येण्याच्या पूर्वी जेवढी वर्ष झाली होती तेवढ्या वर्षात जेवढा निधी आला नाही तेवढा निधी ह्या माझ्या दहा वर्षात आलेला आहे आणि तो सदृश स्वरूपात दिसतो.
पेट्रोल डीलर्सच्या संपाचा ठाण्यात परिणाम, पेट्रोल पंपाबाहेर वाहनांच्या लांबच लांब रांगा. पेट्रोल डिझेलची वाहतूक करणाऱ्या डीलर्सनं पुकारलेल्या संपाचा परिणाम आज सकाळीच ठाण्यात जाणवू लागला. पेट्रोल नसल्यानं ठाणे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या तीन पेट्रोल पंप परिसरातील दोन्ही पेट्रोल पंप आज सकाळपासून काही तासांच्या अंतरावर बंद झाल्याचं पाहण्यास मिळालं. त्यामुळे इतर पेट्रोल पंपावर वाहन चालकांनी धाव घेतल्यानं तिथे विशेष करून दुचाकी वाहन चालकांची तोबा गर्दी झाली होती. तसंच वाहन चालकांनी पेट्रोल गाडीत टाकण्यासाठी लांबच लांब रांगा लावल्याचंही प्रखरपणे दिसून आलं. शहरातील इतर ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंप धारकांकडे स्वतःचे पेट्रोल आणणारी वाहनं असल्यानं त्या पंपांवर पेट्रोल उपलब्ध होतं. त्या ठिकाणी वाहनचालक गाड्यांच्या टाक्या फुल करत बाटल्या आणि कॅनमध्येही पेट्रोल नेताना दिसून आले. सोमवारी पेट्रोल वाहून नेणाऱ्या डीलर्सनं संप पुकारल्यानं आज सकाळीच तीन पेट्रोल पंप येथील पेट्रोल संपल्यानं एक पंप बंद झाला. त्यानंतर काही अंतरावर असलेला आणखीन एक पंपही बंद करण्याची वेळ त्या पेट्रोल पंप धारकावर आली. तर जे पेट्रोल बंद झाले त्या पेट्रोल पंपाच्या ठिकाणी ओनली डिझेल असे बोर्डही लावण्यात आले. तसंच पंपावरील कर्मचारी येणाऱ्या वाहन चालकांना पेट्रोल संपल्याचं सांगतानाही दिसून आले. जोपर्यंत पेट्रोल आणि डिझेल आहे तोपर्यंत पंप सुरू राहतील, त्यानंतर मात्र ते बंद करावे लागतील असा सूर पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी लावला होता. काही ठिकाणी पेट्रोल संपले आहे हे समजल्यानं तातडीनं गाडी घेऊन काहींनी पेट्रोल पंपांवर धाव घेतली आणि थेट गाडीची टाकी फुल केल्याचं वाहन चालकांकडून सांगण्यात आलं. आज पेट्रोल संपल्यावर उद्या पेट्रोल मिळेल की नाही या भीतीनं काही वाहन चालक नामी शक्कल लढवतानाही दिसून आले. कोणी वाहन चालक जवळच गाडी बंद पडली आहे सांगून पेट्रोल बाटली तसंच कॅनमध्ये भरून नेतानाही दिसून आले. तसंच पेट्रोल पंपावर अशा प्रकारे पेट्रोल मिळत असल्यानं चालकांनी गर्दी केल्याचंही पाहायला मिळालं.